Hello, Namaste, Om Namah Shivaya. This is Sunny Aher and welcome to my YouTube channel Sunny Aher vlog. So guys, आज आपण चाललोय पुण्याला आणि पुण्याला जायचं कारण असं आहे की आपल्याला जायचं आहे 31साठी आणि आज आपली nashik to Pune अशी राईड असणार आहे. आजच्या व्लॉगमध्ये आपण बाईक राईड करणार आहे आणि बाईक राईड करताना आपण काही ठिकाणी थांबणार आहे. आपण जाणार आहे आज आळंदीला, त्यानंतर आपण थांबणार आहे दिघीमध्ये. आता आळंदीमध्ये तर आपण जाणार आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरात. तर दिघीमध्ये का थांबणार आहे हे तुम्हाला व्लॉगमध्येच कळेल. तर आपली बॅकपॅक झालेली आहे, आपले दोन्ही गोप्रो चार्जिंग झालेत आणि गोप्रोसोबत लागणाऱ्या ॲक्सेसरीज आपण घेतलेल्या आहेत. आणखीन सॉरी, हे आपलं सरप्राईज आहे जे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये किंवा त्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. ही आपल्या मित्राची चावी जी वर्षभरापासून आपल्याकडे राहिलेली आहे. आता मी वाट बघतोय माझ्या मित्राची ऋत्विकची. तो आल्यानंतर आम्ही जाणार भूषणकडं आणि त्यानंतर पुढे काय प्लॅन बनतो ते तुम्हाला कळेलच. हे गोंडस म्हणते याची वाट पाहत होतो आपण, आता तो आलेला आहे. येईल का नाही?
माझी वाट नव्हतं पाहत तू. मला एक 4 तास आधीपासून सांगितले, आवरून बसले.
हां
मी आलोय आता, तुझं अजून आवरून झालेलं नाही.
हां, नाही नाही, हे खोटं आहे. माझी फक्त चेन लावायची बाकी आणि हे चार्जर टाकायचं बाकी, बस बाकी आपलं सर्व झालेलं आहे.
त्याला 4 तास लावले तू.
म्हणतात तुझी याच्यावर काही खास टिप्पणी?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बर बर, काय विषय नाही.
काढ ना आता एक फोटो.
मग हे काय व्हिडिओ चालू आहे ना?
असं बोललेलं कशाला?
<laughs> नाही नाही, मी टाकणार आता. तू बोललीस का बुटके दे चल 500 रुपये.
सेंड केले त्यांनी, करता येते.
तर पैसे आहे आपल्याकडं, पण कसं घरातनं निघताना घरच्यांकडनं घेण्याची मजाच वेगळी असते.
ठीक आहे, कॅश.
ते 500 रुपये सेंड करता येईल.
बर, ते 500 रुपये सेंड करताय. <laughs> तर फायनली तयारी आपली झालेली आहे आणि आता आपण निघतोय. गणपती बाप्पा.
मोरया.
काय म्हणणं आहे तुझं? काय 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 तू टप्पे देऊ राहिला म्हणजे आम्हाला? आत्ताशी पोराचं लग्न ठरलंय, आताच टप्पे द्यायला लागला. 3 महिन्यानंतर लग्न आल्यावर हा पोरा तर डायरेक्ट टप्पे बहादूर बनवून द्यायला डायरेक्ट.
नाही नाही, अजिबात नाही, तसं नाही होणार.
अरे डोक्यात काहीतरी घुसलंय. अरे मरशील म्हणा त्या जंगलात अडकून. सांग रे याला. साऊथच्या एरियाने एंट्री मारलेली. आता कोणता टाइम आहे हा? पुण्याला जायचं आपल्याला. या पोरगा एवढ्या हा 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 एवढे नखरे करू राहिला ना तुझ्या तुझ्या नावाखाली.
दोघांचा नाही नाही प्लॅन. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा म्हणतोय
दोघांचा प्लॅन झाला होता. एकच कॉलवर प्लॅन झाला होता.
नाही नाही नाही. प्रवीण, बॅग आणली तू?
बघ.
काय रे भाऊ,
चहा घेतोय.
घे ना मग चहा बरोबर टोस्ट.
त्यांना बी जॉबला लावून हैदराबाद.
ऐक ना, मला लाव, मला लाव.
आपण हैदराबाद बोललो होतो मल्लिकार्जुन झाला.
मल्लिकार्जुन नाही, मी
मल्लिकार्जुनचा प्लॅन माहिती कधी दिवाळीच्या आधी
किती दिवसात फिरला तो?
ऐक
झाले.
अरे एक दिवस जायला, एक दिवस यायला.
ऐक, मल्लिकार्जुन नाही, मी डायरेक्ट हैदराबादला यायला तयार तुझ्यावर, फक्त जॉबचं लोकेशन होतं.
लावतो ना लोकेशन लावतो मी.
आणि मी आता थांबल, 100% थांबल भाई.
खरंच यायला तयार होतो मी पण यायला तयार.
तो टाइम वेगळा होता, तो तुझा मित्र प्रेमात होता. आता अजिबात इच्छा नाही, मी थांबायला तयार तुझ्याबरोबर, हैदराबादला थांबल मी.
तुला ब्युटी कट म्हणतात.
कोणता कट म्हणतो
वर्ष नाही 2 वर्ष थांबव.
तेव्हा तुला तेव्हाच किती ज्ञान दिलेलं होतं, पण तू तुला त्या पिंदडीच्या माग.
चांगला आहे रे.
<laughs>
अरे तुझा युट्यूबचा पहिला चेक आला ना, तू तुझा मुलं निघून जाईल जॉब करत. लोकांना सांग तू करा व्ह्यू आले द्या भाई.
मी टोस्ट घेणार बरं का चहा बरोबर. टोस्टची सवय आपल्याला कुठं लागली माहिती ना तुला?
हा ते माहिती आहे. आपल्याला कच्च्या पोळीची पण सवय.
कुठं? हैदराबादमध्ये. तर एवढा वेळ टाइमपास करून आताशी आम्ही निघतोय. आता वाजले संध्याकाळचे 6. आता पोचायला किती वेळ लागतो काय माहीत नाही. ॲक्च्युली आमच्या एका माणसाने टप्पा दिला, <laughs> भूषणने टप्पा दिला. आता फायनली आम्ही निघतोय, मी आणि ऋत्विक. आईच्या गावात गावात, आईच्या गावात बाराच्या भावात. आमच्या माणसाने टप्पा दिला, आमच्या माणसाने टप्पा दिला म्हणून निघायला उशीर झाला, निघायला उशीर झाला म्हणून पोचायला उशीर झाला. पण निघाल्यापासून आम्ही एकही ब्रेक न घेता नॉनस्टॉप आलेलो आहे. आता आम्ही थांबलोय आळंदी फाट्यावर. आता आळंदी फाट्यावर थोडा चाय नाश्ता करू. जो आपण प्लॅन केला होता ना सकाळी, तो फ्लॉप जाणार आहे मला असं वाटतंय.
चहाची गरज होती. चला आपल्याला
अबा अजून दिसतोय का? अबा या माणसाने टप्पा दिलेला आपल्याला, खतरनाक टप्पा दिलेला आहे. सो गाईज, आता आपण पोहोचलोय आळंदीमध्ये. तर आपल्याला तर यायला उशीर झाला, त्यामुळे आपण काय मंदिरात जाणार नाही आता. आता आपण पुण्यातनं परत निघू नाशिकला, त्यावेळेस आपण इथं थांबू, मंदिरात पण जाऊ. ॲक्च्युली घाटावर आहे ना, इथं पण जेवढे लोक बसलेले आहेत हे सर्व आहे ना मृदुंग वाजवत आहे आणि त्याचा आवाज येऊ राहिला असा डमरू सारखा, भारी वाटतंय जरा. म्हणजे लोक प्रॅक्टिस करता का संध्याकाळच्या टायमाला? हा, रोज प्रॅक्टिस करता का अशी संध्याकाळच्या टायमाला? भारी.
मी म्हणतो एक अभंग म्हणतो, भरून घ्या. पवित्र या आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये ज्ञानोबारायांच्या पावन झालेल्या भूमीमध्ये या आम्ही या इंद्रायणीच्या तीरावरती बसलेलो आहोत. सनी आयर क्लॉस चॅनलचं आम्हाला भेटल्याबद्दल धन्यवाद. या पवित्र या इंद्रायणी तीरावरती एक छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं म्हणण्याकरता थोडासा प्रयत्न करतो. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
भारी भारी, एक नंबर.
म्हणजे आम्हाला पण तुमचा प्रतिसाद मिळाला, त्याच्यामुळे चांगलं वाटलं, कारण तुमचा पण प्रतिसाद भेटला ते आमचं काय ते बरं वाटलं.
नाही नाही, करा बरं वाटलं, चांगलं वाटलं खरंच.
असंच करत राहा, प्रयत्न करत राहा.
हा,
तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा.
आम्ही निघालो होतो नेमकं, पण आम्हाला पालखी दिसली आणि आम्ही पालखी कव्हर करायला गेलो होतो. पण इथं घाटावर संध्याकाळच्या टायमाला, ह्या टायमाला पखवाज वाजवणारे, तबला वाजवणारे प्रॅक्टिस करत असतात. तर आपल्याला असे काही मित्र भेटले, त्यांची इच्छा होती की मी गाणं म्हणतो एखादं, भारी वाटलं.
त्याच्यात पण त्यांनी महाराजांचं गाणं म्हटलंय,
आणि त्यात महाराजांचं गाणं म्हटलं, त्यामुळं आणखीन भारी वाटलं, भारी वाटलं.
आनंद एकदम.
पब्लिक वाट बघतीये आणि आपण इथं टाइमपास करतोय, पण <laughs> ठीक आहे, काय हरकत नाही. आता आपण निघू आणि भेटतो तुम्हाला. अरे लय वैताग आला माहिती का, लय वैताग आला. एक तर उशिरा निघालो नाशिकमधून, इथं उशिरा पोहोचलो, इथं उशिरा पोहोचलो तर आमचा प्लॅन पण कॅन्सल झाला. आता आम्हाला जायचं होतं FC रोडला. ॲक्च्युली प्लॅन मोठा होता, वेगळा होता, पण आम्ही यायलाच उशीर केला. 6 वाजता नाशिकमधनं निघालो. दुपारी जर आलो असतो तर आमचा एक्स्ट्रीम प्लॅन होता. पुण्यात 11 वाजता पोहोचलो आणि आता आमचा प्लॅन होता की FC रोडला जाऊ, थोडा चिल मारू, तोही कॅन्सल झाला. ठीक आहे, मज्जा आली आपल्याला. बाईक मेन आपलं काय असतं, बाईक राईड. तर बाईक राईड करताना तर मज्जा येतेच. तर ठीक आहे, आता पुण्यात आहे आपण 3-4 दिवस, आणखीन ब्लॉग बनवू आपण 2-3. आणि 2 जण जे आपल्यावर काही दिवसांपहिले राग भरलेले होते, असे आपले 2 मित्र, <laughs> हा, ज्यांनी राग भरून रेफरन्स दिला नाही, हा, तर त्यांना भेटलेलं आहे, बरं भारी वाटलेलं आहे त्यांच्याबरोबर पण टाइम स्पेंड करून.
त्यांनी राग भरून रेफरन्स दिला नाही आमचा, त्यामुळे आम्हाला बेरोजगारी. काय हे?
पनीर अंडी.
आता पेट पूजा करतो, त्यानंतर परत भेट. याला एका पोराने काय केलं, म्हणजे आमचाच मित्र आहे, आपलाच मित्र आहे खास, त्याला याने सांगितलं बॉडी कशाने बनते. <laughs>
माणसाने लय मनावर घेतला का त्याचा? त्याचं बोलणं.
माणसाने एवढं मनावर घेतलं ना, माणूस तेव्हा तब्येतशीर होता, त्याने एक याला आयडिया दिली की बॉडी कशाने बनती. बॉडी आता स्ट्रॉंग झालेली आहे, खतरनाक बॉडी बनलेली.
स्टील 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 बॉडी झाली का आता? त्यासाठी काय
31चा काय विचार करून आलो तो फालतूगिरी. एका हॉटेलमध्ये जेवण करून आता कोण खाऊन घरी जाऊन झोपणार आहे आम्ही, बाकी काहीच नाही करणार.
अमोल, तू काय बोलला?
हा.
काय बोलला? गाडीवर बसून देत नव्हतं ते काय बोलला?
हा, याला इतका मारीन ना मी.
हा, किती किती?
<laughs>